लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको भागात शांततेत मतदान सुरू असताना काल दुपारी गालबोट लागलंय. 2 वाजेच्या सुमारास डीजीपी नगर येथील विखे पाटील शाळेत बूथ प्रमुखांना खाद्यपदार्थ देण्यासाठी मतदान केंद्रात जात असलेल्या दोघा युवकांना पोलिसांनी मज्जाव केला. यावेळी या युवकांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली. त्यांना मारहाण केल्यानं काही काळ या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आमदार सीमा हिरे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत संबंधित पोलिसांना जाब विचारला. घटनेची माहिती भाजप shivsena युतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ विखे पाटील शाळेत येऊन त्या युवकांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीसाठी पोलिसांकडून प्रत्येक मतदान केंद्रावर कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. निवडणुकीच्या मतदान केंद्रात मतदार अथवा इतर कोणालाही मोबाईल आतमध्ये घेऊन जाण्यास पोलिसांकडून मज्जाव करण्यात आलेला होता. दरम्यान दोघा युवकांनी बूथ प्रमुखांना जेवणाचा डबा देण्यावरून मतदान केंद्रावर गोंधळ घातल्याचं सांगितलं जात आहे. मतदान केंद्रात जेवणाचा डबा घेऊन जाण्यावरून महायुतीच्या कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये यावेळी हुज्जत झालेली आहे. गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.